त्या वाईट ध्येयामुळे तो पूर्णपणे अनकंट्रोल झालं ते. आणि Walmik karad कोणी असा व्यक्ती होता, एक फक्त विकृत मानसिकतेचा व्यक्ती होता, पण ते एवढा करत होता ना, दादागिरी, दहशत, भडवेगिरी ही तत्कालीन बीड पोलीस प्रशासनाच्या जीवावर करत होता. ते दुर्दैव आहे की पोलीस प्रशासनाने सर्वसामान्य जनतेची संरक्षण करायला पाहिजे, तर तेच जनतेसाठी भक्षक झालते आणि वाल्मिक कराडचे ते रक्षक झालते, आधार झालते.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की Walmik karad पोलिसांना हाताशी धरून तो सगळ्यात मोठा गुंड झाला.
हो, त्याचं पोलीस प्रशासनाच्या जीवावरच, बीड जिल्ह्याच्या तत्कालीन पोलीस प्रशासनाच्या जीवावरच Walmik karad हा गुंड झाला ना, आणि लोकांमध्ये दहशत पसरवली. त्याचं एक उदाहरण सांगतो तुम्हाला, त्याचं प्रूफ देतो किंवा संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्या व्हायच्या 8 दिवसापूर्वी तर ते कोण PI होते ते Walmik karad सोबत सुदर्शन घुले सोबत खंडणी गोळा करताना किंवा ते खंडणीची बैठकीमध्ये ते PI दिसतात ना आणि विष्णू चाटेंच्या ऑफिसमध्ये.
ते ह्याच्या ऑफिसमध्ये, विष्णू साठेच्या ऑफिसमध्ये.
आणि साहजिक आहे आणि सर्व आणि सत्यता आहे, त्रिकाल सत्य आहे की Walmik karad हे सर्व पोलीस प्रशासनाच्या जीवावर भडवेगिरी करत होता, दादागिरी नव्हता करत. दादागिरी ही स्वतःच्या हिमतीवर असते, पोलीस प्रशासनाच्या जीवावर करतात त्याला भडवेगिरी म्हणतात.
एका काळचे तुम्ही सहकारी होता त्यांचे, राजकीय पक्षामध्ये काम करत असताना का त्यांची साथ सोडली किंवा का असं वाटलं की नाही नाही ह्या व्यक्तीसोबत आता नको आपल्याला?
नाही, साथ सोडली म्हणजे आता जर आपण एखाद्यासोबत मैत्री केली, एखाद्याचा सहकारी झालो, ते आपला सहकारी झाले, आपण एका राजकीय पक्षात काम करतो, पण जेव्हा आपल्याला कळालं की आपला सहकारी ह्या चुकीच्या वाटेवर आहे, आपण चुकीच्या आणि सहकार्याच्या चुकीच्या ट्रेनमध्ये आपण बसलेलो आहेत, ठीक आहे, ती ट्रेन तर त्यावेळेस थांबविणं आपल्याकडून शक्य नव्हतं, कारण त्याला एवढं त्याच्यात तो स्वतःमध्ये एक मोठी ताकद निर्माण झालता, एक राक्षसी आसुरी शक्ती होता. पण आपण ज्या काही चुकीच्या ट्रेनमध्ये बसलो होतो त्या ट्रेनमधून पहिल्या स्टेशनला मी उतरायचं काम केलं. पण मी असा नाही उतरलो की मी जे कोणी Walmik karad त्रास देत होता, जे लोक पीडित होते त्या लोकांना पण मी बाजूला घेऊन आलो, वाल्मिक कराडपासून दूर केलं, त्या लोकांना मी सहकार्य केलं, म्हणून तो Walmik karad माझ्यावर हे करत होता, खोट्या केस वगैरे करत होता ना. आणि फार त्याच्या अजून पुढे चालून फार लोक पुढे येणार आहेत आणि बऱ्याच त्याच्या गोष्टी बाहेर पडणार आहेत.
आता तुम्ही म्हणताय की म्हणजे तुम्ही जे बोलताय किंवा आपण सगळं आजपर्यंत बघितलं पाठीमागच्या 6-7 महिन्यामध्ये बीड आणि परळीमध्ये किती दहशत आहे Walmik karad किंवा यांच्या गुंडांची. एवढी सगळी दहशत असताना आज तुम्ही महादेव मुंडेंच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी एवढी पळापळ करताय, धावाधाव करताय. तुम्हाला असं म्हणजे त्या व्यक्तीची भीती वगैरे वाटत नाही?
दादा हे बा, मी जे करतोय ते पुण्याचं काम करतोय, मी काय चुकीचं करत नाही. मला भीती कधी वाटली असती, मी जर ह्या वाल्मिक कराडच्या टोळीचं समर्थन करत असतो, ह्या टोळीमध्ये माझा सहभाग असता. मी तर उलट ह्या टोळीच्या विरोधामध्ये mahadev munde कुटुंबाला, त्यांच्यासारख्या अनेक अजून दुसऱ्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी मी धावपळ करत आहे. ते पुण्याचं काम आहे आणि ह्या पुण्याच्या कामात जर आपलं बलिदान गेलं, आपला जीव गेला, तर ते शौर्याचं मरण असेल ना. माझे आई वडील कुठं चार चौघात गेले तर सांगतात तुमचा मुलगा चांगलं कार्य करताना त्याचा जीव गेलेला आहे. आणि Bala Bangar जर घाबरला तर अजून अनेक लोक पुढे येणार नाही आहेत. आणि राहिला भीतीचा विषय, चळवळीत काम करताना, चांगलं कार्य करताना भीती नावाचा प्रकार नसतो. आणि तुम्ही माझे पार्श्वभूमी माहिती घ्या. मी पहिले समाजसेवक आहे. कोविडमध्ये पण मी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता समाजकार्य केलेलं आहे. पण घाबरलं तर नाही पाहिजे. कारण मी तुम्हाला एवढंच सांगन, आझादीच्या म्हणजे एक जुनी म्हण आहे आझादीच्या काळामधले, स्वातंत्र्याच्या काळात, की गुलामीच्या जिंदगीपेक्षा आझादीचं मरण चांगलं आहे. मग ह्या वाल्मिक कराडच्या टोळ्याच्या आणि त्यांच्या आपण दहशतीखाली राहण्यापेक्षा त्यांच्या विरुद्ध लढताना आपल्याला स्वातंत्र्याचं आझादीचं मरण आलेलं कधी पण पुण्यवान शौर्यवान आहे.
तुमचं आणि त्यांचं म्हणजे काय, तुम्हाला धमकी दिली होती, तुमच्यावरती काय खोटं केसेस दाखल केलेले आहे, हा वाद काय होता नक्की?
नक्कीच त्याच्यावर मी सविस्तरपणे आपल्याला पुढच्या वेळेस सांगेन. सध्या माझं ध्येय की माझा व्यक्तिगत रोष राग वाल्मिक कराडवर त्यांच्यावर काढणं नसून जे काही त्यांनी हत्या केलेले आहेत, गुन्हेगारी केलेले आहेत, mahadev munde कुटुंबावर अन्याय करून त्यांच्या अजून पण न्याय मिळवून त्यांना भेटत नाही, त्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी माझं पूर्ण धावपळ व माझं फोकस त्याच्यासाठी राहणार आहे. पण नक्कीच मी पुढे माझी पत्रकार परिषद घेऊन त्याच्यावर पूर्ण उल्लेख करणार आहे की वाल्मिक कराडने माझ्यावर कशा खोट्या गुन्हे केले, कोणत्या पोलीस अधिकाऱ्यांना हाताशी धरलं व आमच्या दोघांमध्ये एवढं का बिनसलं, त्याचा पण मी पूर्ण उलगडा करणार आहे, सर्व सविस्तर सांगणार आहे.
एक शेवटचा प्रश्न, 2 दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ बघितला होता गोट्या गीतेचा. हा गोट्या गीते अगोदर एकदा चर्चेत आला होता, ज्या वेळेला संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाल्यानंतर Walmik karad फरार झालेला आणि नंतर CIDच्या ऑफिसला सरेंडर झाला. पुणे ते बीड हा जो त्यांचा प्रवास होता, कॉन्व्हय होता त्यांचा, त्या कॉन्व्हयमध्ये हा गोट्या गीते पहिल्या फ्रंटला बसलेला पोलिसांच्या गाडीमध्ये आणि त्याचा काल एक ज्या वेळेला व्हिडिओ व्हायरल झाला त्याच्यानंतर उल्लेख झाला, त्याच्यामध्ये दिसतंय की राम नाम सत्य म्हणत तो काहीतरी हातामध्ये पूजा वगैरे करताना दिसतोय.
हो,
नक्की हा प्रकार काय आहे?
नक्कीच. ज्यावेळेस Walmik karad हजर होत होता ह्याच्यामध्ये सरेंडर होण्यासाठी बीड पोलीस प्रशासनाकडे, त्याच्या कॉन्वेमध्ये त्याच्या ताफ्यामध्ये गोट्या गीते होता, त्यांनी ते रील्सला वगैरे सोशल मीडियाला व्हिडिओ टाकले होते. त्यावेळेसच पोलीस प्रशासन तत्पर असतं, संरक्षण करत असतं जनतेचं, त्यावेळेसच गोट्या गीते अटक केला असतं. पण असो, गोट्या गीतेचा जो व्हिडिओ आपण पाहिला आहे प्रसारमाध्यमावर येत आहे, त्याच्यामध्ये परळीमध्ये एका निवासस्थानी एका व्यक्तीच्या घरी जाऊन, कोणत्या तरी कुटुंबाच्या घरी जाऊन तो आधीच श्राद्ध घालत आहे, त्यांचं आधीच रामराम सत्य म्हणत आहे. म्हणजे किती विकृत मानसिकतेचा, किती महाराष्ट्रात किंवा भारतात अशा घटना कुठं कुठं होत्यात का नाही, ह्याच्यावरून कळतं की परळीमध्ये ते कुटुंब मग बाहेर पण निघत नाही ना, आणि तिथे पोलीस प्रशासन पण येऊन त्या कुटुंबाला संरक्षण देत नाही आणि गोट्या गीतेला अटक करत नाही. कारण मी पहिलेच सांगतोय, हे जे काय गोट्या गीते आहे हा विकृत मानसिकतेचा सायको किलर आहे, हाला अटक करणं काळाची गरज आहे गोट्या गीतेला. आणि गोट्या गीतेसारखे अजून वाल्मिक कराडच्या टोळीमध्ये कोणी गुन्हेगार असेल त्यांना पण अटक करावं लागणार आहे. आता बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा अराजकता माजेल आणि ज्या जिथे जिथे ज्या मातीमध्ये अराजकता माजते तिथं जनता रस्त्यावर उतरते, हा इतिहास आहे आतापर्यंत.
एक शेवटचा प्रश्न, Walmik karad आणि त्याची गँग, जे संतोष देशमुखांची हत्या करणारी काही गँग, एक माणूस फक्त त्यातला फरार आहे अजून, कृष्णा आंधळे, बाकीचे सगळी गँग आतमध्ये, तेवढीच गँग त्याची बीडची गँग संपले वाल्मिक कराडची की अजून बाहेर दुसरी गँग आहे?
गँग फार आहे ना त्याची बाहेर अजून, त्याचे मुलंच आहेत ना ज्यांनी महादेव मुंडेची हत्या केलेली 20-21 महिन्यापूर्वी. श्री कराड, सुशील कराड, हे गोट्या गीते, अजून कोणी त्याच्या गँगमधले, ती गँग संपलेलं नाही आहे. ही लढाई शेवटपर्यंत आमची चालू राहणार आहे. तोपर्यंत वाल्मिक कराडची टोळी पूर्ण जेरबंद होत नाही किंवा वाल्मिक कराडची ही दहशत करणाऱ्या टोळ्या उद्ध्वस्त होत नाही आहेत, तोपर्यंत लढाई चालू राहणार आहे. आणि ही राहिली त्याची गुंडातली टोळी गँग, अजून प्रशासनामधली त्याची टोळी आहेच ना. पोलीस अधिकारी आहेत जे वाल्मिक कराडने त्याच्या मर्जीतले आणून ठेवले होते. SP बदलले म्हणजे काय सर्व पोलीस प्रशासन नाही बदललं, अजून खालच्या कनिष्ठ अधिकारी बऱ्यापैकी वाल्मिक कराडच्या मर्जीतले आहेतच, ते पण बदलणं किंवा त्यांचे विचार बदलणं काळाची गरज आहे.
तुमची पुढची भूमिका काय आता? म्हणजे आज मुख्यमंत्र्यांना भेटलात, उद्या जर भविष्यामध्ये अजून काही त्याच्यामध्ये बदल नाही झाले तर तुम्ही पुढची भूमिका काय असणार आहे?
नाही, mahadev munde कुटुंबासमवेत आम्ही आज ज्ञानेश्वरीताई आम्ही मुख्यमंत्री महोदय साहेबांना भेटलो होतो. आज त्यांनी जे काय आम्हाला प्रतिसाद दिला, जे काय mahadev munde कुटुंबाचं आमचं ज्ञानेश्वरीताईचं म्हणणं, आमच्या व्यथा ऐकून घेतल्या, त्यावरून तर एवढं कळतं की मुख्यमंत्री साहेबांनी हे प्रकरण फार गांभीर्याने घेतलेलं आहे आणि तात्काळ त्यांनी त्याच्यामध्ये IPS अधिकारी नेमून एक SIT स्थापन केलेली आहे. यावरून एक गोष्ट सुनिश्चितपणे लक्षात येते की मुख्यमंत्री साहेबांनी ह्या प्रकरणाची खोलपणे दखल घेतलेली आहे आणि mahadev munde कुटुंबाला न्याय देण्यासाठी मुख्यमंत्री साहेब तत्पर आहेत गृहमंत्री ह्या नात्याने. आणि तुम्हाला एवढं नक्कीच सांगतो, आम्ही मुख्यमंत्री व गृहमंत्री साहेबांकडून अशा अपेक्षा बाळगतो की हे जे काय आम्हाला त्यांनी शब्द दिलेत ते शब्द त्यांच्या भगिनीला न्याय मिळवण्यासाठी ते तत्पर राहतील. पण पुढची आमची भूमिका हीच राहणार आहे, तोपर्यंत आरोपी जेरबंद होत नाही तोपर्यंत आमचा लढा चालूच राहणार आहे.
तर हे होते bala bangar, ज्यांनी खरं तर महादेव मुंडेंची केस मला वाटते ते धूळखात पडलेली होती त्यांची फाईल, यांनी पत्रकार परिषद घेतली आणि धक्कादायक फोटो दाखवले. त्याच्यानंतर त्या केसला मोठी प्रोग्रेस मिळाली आणि त्याच्यानंतर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असतील, यांची त्यांनी त्यांच्या परिवाराची भेट घेतली.